आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
बिळूर तालुका जत येथील पंचायत समिती मतदारसंघातून रामगोंडा जाबगोंड निवडणूक लढविणार. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून भाजप पक्षाकडून भाजपचे ज्येष्ठ नेते रामगोंडा मल्लाप्पा जाबगोंड यांनी बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी अनेक भाजपच्या कार्यकर्त्यातून होत आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात भाजपचे ज्येष्ठ नेते रामगोंडा जाबगोंड यांचे नाव सध्या आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात सामाजिक व धार्मिक कार्यात मोठा सहभाग नोंदवला होता. भाजपचे ज्येष्ठ नेते असल्याने भाजप वर्गात मोठे त्यांचे प्राबल्य आहे. रामगोंडा जाबगोंड हे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत 35 वर्षे सेवा करून बिळूर येथे इन्स्पेक्टर म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत व त्यांची पत्नी सौ कमल रामगोंडा जाबगोंड यांनी सांगली मार्केट कमिटीचे संचालक म्हणून काम केले आहेत. त्यांचे बंधू श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन व बिळूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच बसगोंडा मल्लाप्पा जांबगोंड यांनी विकास सोसायटीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करून शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे करताना दिसत आहेत. यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिळूर पंचायत समिती मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळो किंवा न मिळो, मैदानात उतरणार अशी त्यांची कार्यकर्त्यांची भावना आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजप पक्षाकडून त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी युवा नेते मल्लिकार्जुन जायगोंड, मनोज जाबगोंड, राजू कोटगोंड, मुरुगेश जाबगोंड, गणी उमराणी, भीमू आजूर, मेहबूब उमराणी, शिवशंकर कदम, उत्तम सुतार असे अनेक कार्यकर्त्यांच्यातून जोरदार मागणी होत आहे. संजय कोटगोंड, TV1 मराठीसाठी बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.